हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना हे एक नारळ घेतलेलं आहे. ह्या नारळाचं, कच्च्या नारळाचं आपण लाडू बनवणार आहोत. तर आता हे नारळ वरचं साल शेंडी सगळं काढून घेतले. आता हे मी फोडून घेते नारळ. हे बघा, नारळ असं फोडून घेतले. आता हे खवून घेते नारळ. उलटी घेतली. झालं बघा नारळ खवून एवढं झालं असं. हे बघा, आता एवढं ओलं नारळ घेतलं खवून. आता हे एक नारळ आहे आणि हे डेसिकेटेड कोकोनट आहे, अर्धा कप साखर आहे, अर्धा कप मिल्क पावडर आहे आणि अर्धा चमचा हे पावडर आहे, वेलची पावडर आहे आणि तूप दोन चमचे लागणार ते. आता गॅस पेटवते. दूध घेतलं अर्धा वाटी. दूध सांगायचं राहून गेलं होतं तुम्हाला. आता इथे पॅन ठेवलं आहे गॅसवरती. आता दोन चमचे तूप टाकते त्याच्यावरती. गाईचं तूप घेतलं. तर हे ना थोडंसं गॅस सिमवर करून थोडंसं भाजून घेते. आता हे ओलं खोबरं जास्त नाही भाजायचं, थोडंच भाजायचं, म्हणजे त्याचं जास्त एकदम लालसर नाही भाजायचं असं. आता याच्यामध्ये ना दूध ॲड करते. याला पाक पण नाही करायचा, काहीच नाही करायचं, मावा नाही, पाक नाही, काहीच नाही. आता आपण घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यापासूनच बनवतोय आपण. दूध मिक्स करून घेतलं. आता याच्यात ना साखर ॲड करते आणि मिल्क पावडर ॲड करते याला.
चांगलं आता साखर मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता याला साखरेला पाणी सुटेल. आता मिल्क पावडर नसेल तर काय करायचं, काजू घ्यायचे दहा बारा, त्याची पावडर करायचे टाकायचे. आणि काजू जरी नसेल तर मग दुधाची साय असते ना, आपण तूप करण्यासाठी काढतो, ती घ्यायची थोडीशी फेटून आणि ती टाकायची. म्हणजे त्याला एकदम असं खव्यासारखं टेक्स्चर येतं त्याला. असं या मिल्क पावडरने खव्यासारखं टेक्स्चर येतं म्हणून मिल्क पावडर टाकली. मग आपण हे आता चांगलं घट्ट होईपर्यंत आता हे करून घेऊ, मिक्स करून घेऊ, चांगलं हलवत राहू. झालं आहे बघा एकदम असं मिश्रण असं कढई सोडायला लागलं आहे, असं घट्ट झालं आहे. जास्त पण नाही घट्ट करायचं, एकदम बाजारात जसे रेडीमेड मार्केटमध्ये मिळतात ना लाडू तसे होतात एकदम छान असं. आणि त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे अजूनच त्याला टेस्ट चांगली येते त्याला. झालं बघा मिश्रण एकदम असं मस्त झालं असं. आता याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकून घेते. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता याच्यामध्ये. काजू बदाम जे ड्रायफ्रूट्स टाकायचे ते पण टाकू शकता. पण मी साधे सिंपलच असेच करते. काढून घेते आता, थंड व्हायला थोडं ठेवते. एकदम जास्त पण थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच लगेच हाताला तुपाचा हात लावून लगेच लाडू वळून घ्यायचे. गरम गरम असतानाच करायचे. हे बघ असं लाडू करून घ्यायचे.
दारू आई दारू बनते बस नाव दारू.
हो हां. आणि इकडे डेसिकेट को डेसिकेटेड कोकोनट घेतले, त्याच्यामध्ये एकदम बाजारासारखं आपण मिळतो ना लाडू तसंही करण्यासाठी बघा असं करून घेतलं. एकदम छान मस्त टेस्टी लाडू.
आई काय बनते?
लाडू बनवते माझ्या मम्मूला.
दारू बनते बर दारू हा बर
बनवू ना लाडू. ओके
ना हाते
बघा म्हणा, तुम्ही पण असं करून बघा लाडू. हं?
आतो बक
असं गोल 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 फिरून घ्यायचं.
आई गलो पिते.
हं.
One, two, three, four, five, seven, eight, nine, ten.
Ten. अरे वा, माझ्या बाबूला काउंट करता येतं.
हा.
हं. शोध बाबू किती हुशार ना मॅथ्समध्ये.
I one, two, three,
हां, हे बघ, हे बघ, हे बघ. अच्छा लाडू.
हा.
हं.
आई बापू balloon.
तुला तुला पण बनवून देऊ?
हा ते बलून.
ओके, देते हां मम्मा. हं. अशा प्रकारे ना सर्व लाडू करून घेते.
आई हात दे.
गरम आहे हे बघ.
गरम आहे.
हं. हे बघा, विदाऊट मावा, विदाऊट आपली हे साखरेचा पाक करता आपले घरच्या घरी एकदम घरच्या साहित्यातून एकदम कोकोनट लाडू तयार झालेत हे.
मॅडम.
असे तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसे झाले ते. कोणताही आपल्याला उपवास असेल वगैरे तेव्हा पण कर करू शकतो आपण. कोणी पाहुणे येणार असेल तेव्हा पण करू शकतो. सणावाराला पण करू शकतो. ते टिकतात चांगले. एअरटाईट डब्यामध्ये घालून ठेवायचे.
आई काय बनते?
हां, लाडू. हां,
दारू बनते.
हं.
गरम आहे.
गरम आहे ना. हं.
हा गरम आहे.
झाला बघा शेवटचा लाडू.
आई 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 काय बनते?
एकदम झटपट आपले लाडू, कोकोनट लाडू रेडी आपले.
मम्मा मम्मा लागते.
गोल घेतलं. कसे झालेत आपले कोकोनट लाडू बघा, एकदम मस्त छान असे.
ना उठू मम्मा उठू.
तुम्ही पण करून बघा असेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Thank you. Thank you.